पण तो बाळू धनगराची जर चेष्टा करतोय तर ऐक. महाराज, माझ्या मामाने त्यावेळेस रिंगण केलं, पायातलं पायतान काढलं, 3 वेळा धरणी मायवरती आपटलं आणि धरणी मायला माझ्या मामाने ताकीद केली, ए धरणी माय, ए तुला बाळू धनगर ताकीद करतो, आजपासून 12 वर्ष या शेतकऱ्याला खर्च वजा जागा, खर्च वजा जागा, जास्त अन्न पिकलं तर तुझी गाठ बाळू धनगराची आहे. महाराज, माझ्या मामाने तर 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 तिथून निघून गेले आणि महाराज 12 वर्ष त्या शेतकऱ्याच्या 200-225 एकर शेतामध्ये फक्त 10 किलोच अन्न पिकायचं, याच्यावर एकही किलो अन्न पिकत नव्हतं. ही ताकद माझ्या मामांची आहे. पंचमहाभूतावरती ताकद माझ्या मामांची आहे. महाराज, काळावरती सत्ता माझ्या मामांची आहे. जगाला खाणारा काळ, अग्नीवरती सत्ता माझ्या मामांची आहे. महाराज, एका सावकाराच्या गुराला आग लागली होती. सावकाराच्या गुराला आग लागल्यानंतर एक भक्त पळत पळत आला आणि सांगितलं, मामा मामा आग लागली, गुराला आग लागली, आग लागली. असं म्हणता म्हणता महाराज माझ्या मामाने घर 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 घोंगडी फिरवली आणि आकाशात टाकली. महाराज, घोंगडी वरची वर जळून खाक झाली. आणि महाराज त्या गुराला लागलेली आग थांबवण्याचं काम माझ्या मामांनी केली. पंचमहाभूतावरती सत्ता ह्या बाळू धनगराची आहे. म्हणून महाराज इथं तुम्हाला कुठं सुद्धा जायची गरज नाही, इथं वकिलाची गरज नाही, इथं एजंटची गरज नाही. डायरेक्ट पत्र घ्यायचं, आदमापूर गाठायचं. त्या मी सांगत नाही, माझ्या मामांनी सांगितलंय. महाराज, माझ्या मामांनी सांगितलं, हाय की ग हाय मी मुंबई हाय कोर्ट हाय, जग दुनियाचा न्याय निवाडा करणार आहे. हा मुंबई हायकोर्ट आदमापूर, जग दुनियाचा न्याय निवाडा आदमापूर. म्हणून महाराज इथं अजिबात गरज नाही, डायरेक्ट देवाचं दर्शन आहे. म्हणून महाराज पंचमहाभूतावरती ह्या बाळू धनगराची मामांनी त्यावेळेस सांगितलं, सत्ता राहणार जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत पंचमहाभूत ही यांच्या हातामध्ये राहणार. बांधून ठेवलेले आहेत माझ्या मामांनी पंचमहाभूतांना. महाराज, बेळगावच्या एका परिसरामध्ये माझ्या मामांना लोकांनी कोंडून ठेवलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं, मामा आमच्या गावाला पाऊस पडा, पाऊस नाही. 3 दिवस कोंडून ठेवलं होतं. मामांनी सांगितलं, अरे बाबा मला काय सुद्धा येत नाही, अरे मला तसलं काय येत नाही, पाऊस मी सेवक आहे, मी भक्त आहे. पण नाही नाही मामा, तुम्हाला पाऊस पाडावा लागेल, आम्ही सोडणार नाही. महाराज रात्रभर माझ्या पांडुरंगाचा हलसिद्धनाथाचा मामाने जप केला आणि महाराज तिसऱ्या दिवशी माझ्या मामांनी सांगितलं, दार उघडा, मला बाहेर काढा, मी पाऊस पडतो.
महाराज देव माझा असा होता ना, माझ्या मामाकडे एवढी नम्रता होती म्हणून महाराज देव साह्य होता. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तुमच्याकडे जर नम्रता असेल तर देव कोंडण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. महाराज माझ्या देवाने हात जोडले पांडुरंगाला, हलसिद्धनाथाला हात जोडले आणि विनंती केली, अरे बाबा तुमचीच ही सेवा करतोय, हा बाळू धनगर संकटात आहे, तुम्हाला सोडवा लागेल. हा जर मी जर इथंच राहिलो तर जगाची भ्रमंती करणार कोण? अरे हे जगाचा कारभार चालवणार कोण? हा करता करविता हा बाळू धनगर संकटात आहे, देवा तुला यावं लागतंय. महाराज तवापासून जो त्या बेळगावच्या परिसरामध्ये पाऊस आहे आतापर्यंत कधी दुष्काळ नाही. ही ताकद माझ्या मामांची आहे, ताकद माझ्या मामांची आहे. महाराज वायुवरती सत्ता माझ्या मामांची आहे. पंचमहाभूत ताब्यात जरी असली तर वायुवरती माझ्या मामांची सत्ता आहे. चिकुत्रा नदीच्या काठाला महाराज भंडारा व्हायचा. भंडारा होत असताना माझ्या मामांनी त्यावेळेस एवढा मोठा भंडारा, आता जसा भंडारा होतोय तसा माझ्या मामांच्या ठिकठिकाणी भंडारे असायचे. त्यावेळेस एका आरोग्य दूताने सांगितलं, मामा भंडारा करायचा नाही, तिथं रोगराई पसरण, लोक आजारी पडतील, भंडाऱ्याला बंदी घातली. त्यावेळेस माझ्या मामाने सांगितलं, अरे बाबा हा भंडारा माझ्यासाठी नाही, दुसऱ्या तिसऱ्यासाठी नाही, हा देवाचा भंडारा, हे पांडुरंगाचा भंडारा आहे, हा बंद करू नको. त्यावेळेस त्या आरोग्य दूताने सांगितलं, मामा तुम्हाला बंद करावं लागेल, बंद करावं लागेल. नंतर म्हणल्यानंतर महाराज मला देव हातबल झाला आणि माझ्या देवाने त्यावेळेस त्या आरोग्य दूताला सांगितलं, देवाला सुद्धा कळालं आणि देव म्हणाला, अरे बाबा तुझा बी ह्याच्यात काय दोष नाही रे, तुला वरच्या साहेबाची तंबे असू दे, तुला ही घाण दिसते ना, एका क्षणार्धात तिथून तुला घाण लंपास करून दाखवतो. उभा केला महाराज त्या आरोग्य दूताला माझ्या मामांनी आणि सांगितलं, वायुदेवाला आज्ञा केली आणि माझ्या मामाने हात जोडले वायुदेवाला. वायुदेवाला सांगितलं, अरे बाबा ह्या भंडारा थांबवायचा म्हणतोय, अरे हा भंडाऱ्याची घाण झालेली आहे, वायुदेवा ही घाण आताच्या आता उचलून तिकडे डोंगरात नेऊन टाक. महाराज ती वायुदेवाने गर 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 वायफळ निर्माण झाली आणि एका क्षणार्धात तो अक्का पंत्रवळ्याचा ठिंक हा डोंगरात नेऊन टाकायचं काम वायुवाने केलं. ही ताकद माझ्या मामांची आहे. बोला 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 नावाने, बोला, बोला, भगवानच्या नावाने. जय बाळूमामा. महाराज अग्निवरती सत्ता आहे, वायुवरती सत्ता आहे, महाराज काळावरती सुद्धा सत्ता आहे. पण तुम्ही म्हणाल महाराज हा जगाला खाणारा काळ संतांनी पायामध्ये का तुडवला, काय तुडवलं, त्याच्यासाठी संतांनी काय केलं? अभंगाच्या पहिल्या चरणात.
बोला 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 भगवानच्या नावाने, भगवानच्या शरण विठ्ठलच्या नावाने. जय बाळू, जय बाळू. महाराज, अंतकरणापासून देवाला आळवलं म्हणून पंचमहाभूतावरती सत्ता गाजवता आली. अंतकरणापासून देव आपलासा केला म्हणून महाराज देवाला आपलंच पंचमहाभूत ताब्यात ठेवता आले. पण महाराज तुम्ही म्हणाल, देवाला जर आपलंस करायचं म्हटलं तर काय करावं लागेल, कोणती गोडी घ्यावं लागेल? मनाची जर गोडी म्हणावं तर ऐका, मन मन तर इतकं चंचल आहे, चपळ आहे, हा कुठंच थांबत नाही.
मन चंचल चपळ.
महाराज, मन चंचल आहे, चपळ आहे, मनाची गोडी तर देवाला चालत नाही. बुद्धी, बुद्धी म्हणाव तर बुद्धीचे अनेक तरंग, अनेक बुद्धीचे तरंग, क्षणोक्षणा पालटे रंग.
रंग.
बुद्धी क्षणाक्षणा क्षणाक्षणाला पालटणारी बुद्धी आहे. बुद्धीची सुद्धा देवाला गोडी घेऊ शकत नाही. हा मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. अहंकाराची गोडी तर महाराज देवाला अजिबात आवडत नाही. ओ अहंकाराचा देवाला वारा सुद्धा चालत नाही. अहंकाराचा वारा नवल राजसा
माझा विष्णुदास
असं म्हणतोय, पण प्रत्येकाला झाल्याशिवाय राहत नाही. हो विशाल महाराज, हा अहंकार, अहंकारामुळे तुम्हाला मला देव भेटत नाही. माझ्यासारखा कीर्तनकारच नाही, मातीत गेला. हा माझ्यासारखा पकवाजच नाही, संपला. महाराज ह्या दरबारामध्ये अहंकाराचा वारा सुद्धा चालत नाही.
मग महाराज, देव आपलासा करायचा म्हणलं तर काय करावं लागतं? मन, मनाची गोडी देवाला चालत नाही, बुद्धी सुद्धा देवाला चालत नाही. हा, मन, बुद्धी आणि देवाला चालतं ते फक्त मला चित्त चालतं. चित्त देव आहे ना, चित्त फक्त चोरतो, बाकी देव काय सुद्धा घेत नाही. देवाला तेवढीच अपेक्षा आहे भक्ताकडून, आपल्याला फक्त चित्त शुद्ध पाहिजे. हा, ऐका, चित्त कसा असावं, ऐका ऐका, चित्त कसं असावं.